स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करताना राष्ट्रध्वजाचा अवमान होऊ नये यासाठी हिंदू जनजागृती समितीनं कोल्हापुरात पुढाकार घेतलाय. राष्ट्रध्वजाचा सन्मान राखा या मोहिमेअंतर्गत जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन त्यांनी प्लास्टिकच्या राष्ट्रध्वजांवर बंदी घालण्याची तसंच जनजागृती उपक्रम राबवण्याची मागणी केली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं राष्ट्रध्वजाचा सन्मान राखा ही जनजागृती मोहीम राबवण्यात येते. दरवर्षी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला नागरिक मोठ्या अभिमानानं राष्ट्रध्वज खरेदी करून मिरवतात. मात्र त्याच दिवशी अनेक ठिकाणी हे कागदी वा प्लास्टिकचे राष्ट्रध्वज रस्त्यावर, गटारात किंवा कचऱ्यात पडलेले आढळतात. त्यामुळं राष्ट्रध्वजाचा अवमान होतो आणि राष्ट्रीय प्रतीकांचा अशोभनीय वापर केला जातो. या पार्श्वभूमीवर हिंदू जनजागृती समितीनं कोल्हापूर जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करून प्लास्टिकच्या राष्ट्रध्वजांवर बंदी आणण्याची मागणी केली आहे. तसंच शाळांमध्ये राष्ट्रध्वजाचा सन्मान राखा हा उपक्रम राबवावा अशी शिफारस देखील केली आहे. हे निवेदन तहसीलदार स्वप्नील पवार, माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत आणि प्राथमिक शिक्षण विभागातील अधीक्षक उदय सरनाईक यांच्याकडे देण्यात आले. यावेळी शिवसेना, महाराज प्रतिष्ठान, मराठा तितुका मेळावा, मंदिर महासंघ, हिंदू एकता आंदोलन, विश्व हिंदू परिषद, भाजपा, हिंदू महासभा आदी विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.